विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पंचवीस जी केचे एम सी क्यू बघणार आहोत, जे तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. वेळ वाया न घालता आपण प्रश्नास सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आपल्यासमोर आहे. समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते? तर समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव आहे बघा जांब. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष होते बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता जर असा प्रश्न आला की लोहपुरुष म्हणून आपण कोणाला ओळखतो, तर सरदार वल्लभभाई पटेल यांना. पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. आता मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते असा जर प्रश्न आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. क्लिअर? प्रश्न क्रमांक तीन आपल्यासमोर आहे. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण? तर वंदे मातरमचे रचनाकार कोण? बंकिमचंद्र चटर्जी. हे बघा, ऑप्शन नंबर दोन योग्य असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चार आपल्यासमोर आहे. उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? जातीचं नाव काय? तर उस्मानाबादी ही कोणत्या जनावराची जात आहे असा प्रश्न आहे. तर शेळी, शेळी या जनावराची जात आहे उस्मानाबादी. प्रश्न क्रमांक पाच, महाभारत काव्य ग्रंथाचे लेखक कोण? तर महाभारत काव्य ग्रंथाचे लेखक आहे व्यासमुनी. पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे, प्रश्न क्रमांक सहा, एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी कोणते दोन जिल्हे निर्माण झाले? हिंगोली आणि गोंदिया. भंडारा जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती झाली. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्याला आपण जे काही तलावाचा जिल्हा म्हणून ओळखतो. चला पुढे. आता यामध्ये बघा वर्धा, वर्धामध्ये किती तालुके आहे जर असा प्रश्न आला तर चार. आता यापैकी पर्यायापैकी थोडं बघू. बुलढाणामध्ये किती तालुके आहेत तर तेरा तालुके बुलढाणामध्ये आहे. नांदेडमध्ये किती तालुके आहे जर असा प्रश्न आला तर नांदेडमध्ये सोळा तालुके आहेत. आणि वर्धामध्ये किती तर वर्धामध्ये एकूण चार तालुके आहेत. चला पुढे. गडचिरोलीमध्ये किती तालुके आहेत जर असा प्रश्न आला तर गडचिरोलीमध्ये एकूण बारा तालुके आहेत. चला पुढे. क्लिअर? सहा नंबरचा प्रश्न होता की एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी कोणते दोन जिल्हे निर्माण झाले? तर हिंगोली व गोंदिया हे दोन जिल्हे निर्माण झाले. क्लिअर? चला सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. प्रश्न काय आहे? महत्त्वाच्या प्रश्न क्रमांक सात, महत्त्वाच्या निगेटिव्ह जतन करण्यासाठी काय काळजी घ्यावी? तर ऑप्शन नंबर तीन योग्य उत्तर आहे, पेपरच्या पाकिटात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, लॅबमध्ये फोटो प्रिंट तयार करणाऱ्या मशीनला काय म्हणतात? तर प्रिंटर म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती जर असा प्रश्न आला तर गोदावरी. पश्चिम वाहिनी नदी गोदावरी. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो. जिल्हा नाशिक आहे बघा. संत्र्यांचा जिल्हा कोणता असा जर प्रश्न आला तर नागपूर संत्र्यांचा. द्राक्षाचा जिल्हा कोणता तर आपला नाशिक. हे बघा त्र्यंबकेश्वर काय आहे हे खूप वेळेस तुम्ही बघितलं असेल. त्र्यंबकेश्वर हे खूप वेळेस तुम्ही वाचलेलं असेल. बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर एक ज्योतिर्लिंग आहे बघा. चला पुढे दहा नंबरचा प्रश्न, कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोयना धरण सातारा या जिल्ह्यामध्ये कोयना धरण आहे, सातारा जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, कोल्हापूरमध्ये किती तालुके आहेत? बारा तालुके असणारा आपला कोल्हापूर. सोलापूरचं ज्वारी उत्पादनामध्ये सर्वाधिक ज्वारी कुठे उत्पादन होते असं जर प्रश्न आला तर सोलापूर. तुम्हाला माहिती आहे का, अहमदनगरमध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहे आणि सर्वाधिक साखर कारखाने असणारा सोलापूर देखील आहे. दोन नंबरला सोलापूर येतो. सोलापूरमध्ये देखील भरपूर साखर कारखाने आहेत. चला पुढे प्रश्न क्रमांक अकरा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला, कारण की अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघावयास मिळतील. अकरा नंबरचा प्रश्न काय आहे की मराठवाड्यात एकूण जिल्ह्याची संख्या किती? मराठवाड्यामध्ये एकूण किती जिल्ह्याची संख्या आहे असा प्रश्न आहे, तर आठ. बारा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. प्रश्न काय आहे, गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? तर गोदावरी नदीवर जायकवाडी धरण आहे. मागाशी आपण बघितलं की महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगमस्थान, जिल्हा कोणता तर नाशिक. जायकवाडी हे धरण आहे बघा. चला पुढे तेरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहे, मागाशी आपण बघितला.
चौदा नंबरचा प्रश्न, केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर केळीसाठी आहे बघा कोणता जिल्हा प्रसिद्ध, केळीसाठी आहे जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे बघा. नागपूरमध्ये संत्रा. नंदुरबार आणि ठाणे या दोन जिल्ह्यामध्ये काय प्रसिद्ध आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघू तुमचा अभ्यास किती आहे. पंधरा नंबरचा प्रश्न, वेरूळ व अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. औरंगाबाद जिल्ह्याचं नवीन नाव छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय असं जर प्रश्न आला तर खडकी हा पूर्वीचं नाव होतं. पुढील प्रश्न सोळा नंबरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सतरा नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर जगातील सर्वात लांब नदी नाईल ही नदी आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? गंगा भारतातील सर्वात लांब नदी आहे. जगातील सर्वात रुंद नदी कोणती? तर ॲमेझॉन ही सर्वातील जगातील सर्वात रुंद नदी आहे बघा. अठरा नंबरचा प्रश्न, नांदेड शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर नांदेड हा शहर गोदावरी या नदीच्या काठावर आहे बघा. नांदेड या शहरामध्ये किती तालुके आहेत? तर सोळा तालुके नांदेड या शहरामध्ये आहे. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, श्री क्षेत्र माहूर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. वीस नंबरचा प्रश्न, वर्धा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? वर्धा या जिल्ह्यामधूनच वाहते. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण चार तालुके आहेत बघा. पुढील एकवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, शक्तिस्थळ हे समाधीस्थळ कोणत्या नेत्याचे आहे? तर इंदिरा गांधी. इंदिरा गांधी या भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान होत्या बघा. आणि पहिले महिला पुरुष कोण होते? पहिले पुरुष कोण होते असं जर प्रश्न आला पंतप्रधान तर पंडित जवाहरलाल नेहरू. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, सामाजिक न्याय दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तुम्हाला माहिती असेल की दिवस यावरती खूप प्रश्न येत आहे बघा. दिनवरती एक प्रश्न तर हमखास कोणत्याही एक्झाममध्ये विचारण्यात येतो की सामाजिक न्याय दिन कोणत्या दिवशी आपण साजरा करतो? तर सव्वीस जून या दिवशी आपण जे काही सामाजिक न्याय दिन साजरा करतो.
आवडत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला. बघा तेवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. गोलपीठा काव्य संग्रहालयाचे कवी कोण? सांगा आता. गोलपीठा हा कदाचित तुमच्यासाठी नवीन असेल. योग्य उत्तर काय आहे? नामदेव ढसाळ हे गोलपीठा काव्यसंग्रहाचे कवी आहेत बघा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस. मराठवाडा कृषी विद्यापीठाला कुणाचे नाव देण्यात आले आहे? तर दोन नंबरचं योग्य ठरेल. मराठवाडा कृषी विद्यापीठाला वसंतराव नाईक यांचे नाव देण्यात आले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस. विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहिला सहकारी साखर कारखाना यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे बघा. हे होते बघा तुमचे प्रश्न. फक्त दहा मिनिटामध्ये आपण पंचवीस प्रश्न बघितले. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.